सायबर फसवणुकीचे एक नवीन प्रकरण समोर आले आहे. सायबर गुन्हेगारांनी मुंबईतील एका व्यावसायिकाला धमकावून डिजिटल पद्धतीनं अटक केली. सुमारे 2.5 महिने चाललेल्या या सायबर फसवणुकीनं व्यावसायिक आणि त्याच्या पत्नीला लक्ष्य केले. या काळात या दाम्पत्यांकडून आरोपींनी 58 कोटी रुपये उकळले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडितेला आधी एका अनोळखी नंबरवरून फोन आला. कॉल करणारे ईडी कार्यालयातून असल्याचा दावा केला. त्यानंतर दुसरा कॉल आला. यामध्ये सीबीआय अधिकारी असल्याचा दावा करण्यात आला. पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. या प्रकरण आरोपींनी व्यापाऱ्याला मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात नाव आल्याचा दावा केला होता. हा प्रकार 19 ऑगस्ट ते 8 ऑक्टोबरपर्यंत चालला. पीडितेला व्हिडीओ कॉल करण्यात आला. त्यानंतर त्याला आणि त्याच्या पत्नीला डिजिटली अटक करण्यात आली होती. यावेळी आरोपींनी त्या व्यापारी दाम्पत्याला धमकी दिली, अटकेची भीती घातली. त्यानंतर त्यांना विविध बँक खात्यांची माहिती शेअर करण्यास आणि पैसे ट्रान्सफर करण्यास सांगितले. यावेळी त्या व्यापाऱ्यांनी आरटीजीएसद्वारे पैसे ट्रान्सफर केले. ही रक्कम अंदाजे 18 वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करण्यात आली. काही दिवसांनी व्यापाऱ्यांना आपली सायबर फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. यानंतर त्यांनी सायबर सेलशी संपर्क साधला आणि त्यांना संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. त्यानंतर आरोपींना अटक करण्यात आली. आर्थिक तपशिलांच्या मदतीनं आरोपींचा माग काढला गेला आणि त्यांना अटक करण्यात आली. अब्दुल, वय 47 वर्ष, या एका आरोपीला मुंबईतील मालाड येथून अटक करण्यात आली. अर्जुन, वय वर्ष 55 आणि त्याचा भाऊ जेठाराम, वय वर्ष 35, या दोघांना मध्य मुंबई येथून अटक करण्यात आली.